सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर तुमच्याही घरी Swami महाराजांची मूर्ती फोटो असेल तर या चुका कधीच चुकूनही करू नका. असं केलात तर स्वामी कृपा कधीच होणार नाही. प्रत्येक Swami भक्ताकडे स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा असतोच असतो. मग तो छोटा असो किंवा मोठा, पण स्वामींचा फोटो हा प्रत्येक देवघरात असतोच. आणि त्याचबरोबर फक्त स्वामींची मूर्ती घरात ठेवून उपयोग नाही, स्वामींची सेवा करूनही काही उपयोग नाही. तर आपल्याकडून कळत नकळत होणाऱ्या चुका सुद्धा टाळायला हव्यात. अशा कोणत्या चुका आहेत ज्या केल्या नाही पाहिजेत व आपल्या पूजेचे, भक्तीचे आणि सेवेचे लाभ आपल्याला मिळतील, आपली सेवा खऱ्या अर्थाने देवांपर्यंत पोहोचते व देवांचे नेहमी आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात, ते पाहूयात. जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणला आहे, पण त्याची पूजा न करता देवघरात न ठेवता इतर ठिकाणी कुठेतरी ठेवला आहे किंवा फक्त मूर्ती आणून डायरेक्ट देवघरात तशीच पूजेला ठेवली आहे, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायला हवी, कारण कोणत्याही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय त्याला देवत्व प्राप्त होत नाही. म्हणूनच स्वामींच्या मूर्तीची सुद्धा प्राणप्रतिष्ठा जरूर करा, तरच आपली जी काही सेवा भक्ती आहे ती देवांपर्यंत पोहोचत असेल. देवपूजा, Swami भक्ती, सेवा, मंत्र, स्तोत्र, जप करताना कधीही चुकूनही काळे कपडे, वस्त्र परिधान करू नयेत, कारण शुभ कार्यात, शुभवेळी, शुभ प्रसंगी काळे कपडे घालणे आपल्या येथे अशुभ समजले जाते. त्यामुळे स्वामींची सेवा पूजा असो किंवा कोणत्याही देवतांची सेवा पूजा भक्ती असो, तेथे काळे कपडे अजिबातच परिधान करू नयेत, याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की Swami महाराजांना मुजरा हा अतिशय प्रिय होता. म्हणूनच स्वामींच्या समोर जाऊन फक्त नमस्कार करून त्यांचे दर्शन घेऊन बाजूला होऊ नका, तर सर्वात आधी महाराजांना तिवार मुजरा हा केलाच पाहिजे. त्याचप्रमाणे पूजा सेवा झाल्यानंतर व सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा व कोणत्याही कामासाठी बाहेर निघतानाही Swami महाराजांना मुजरा जरूर करावा, कारण Swami महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे, अनमोल आहेत.
म्हणूनच त्यांना नतमस्तक होऊन त्यांना पूर्ण श्रद्धेने शरण जाऊन रोज न चुकता महाराजांच्या मूर्तीसमोर, महाराजांच्या फोटोसमोर त्रिवार मुजरा जरूर प्रत्येकानेच करायला हवा. त्याचप्रमाणे Swami पूजेत व इतर देवतांच्या पूजेतसुद्धा जेव्हा आपण फुले हार देवांना अर्पण करत असतो तेव्हा ती फुले हार ही वेळच्या वेळी काढली पाहिजेत, बदलली पाहिजेत. म्हणजेच सकाळी हार घातला आहे किंवा फुले घातली आहेत तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा करण्यापूर्वीच काढून ठेवला पाहिजे. पण 2-3 दिवस फोटोचा हार किंवा फुले तशीच ठेवून द्यायची हे पूर्ण चुकीचे आहे, कारण त्याने देवता कधीच प्रसन्न होणार नाहीत व त्या शिळ्या फुलामधून सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा वाढत जाईल. म्हणूनच देवघरातील किंवा फोटोंची फुले हार ही वेळच्या वेळी बदललीच पाहिजेत. त्या जागी दुसरी ताजी फ्रेश फुले अर्पण करावीत. तर ह्या सर्व गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि स्वामींची सेवा भक्ती करत राहा. सेवेकरी व्हा आणि सेवेकरी वाढवा. श्री स्वामी समर्थ. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.